जय शनिदेव, जय श्रीराम, रामकृष्ण हरिमाऊली. आपला जो आजचा विषय आहे, गुरुमुळे एका चांडाळाला मिळाली स्वर्गप्राप्ती. तर गुरुकृपा चमत्कार हा आपला आजचा विषय आहे. आपण हा व्हिडिओ पूर्ण बघावा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सनातन धर्माचा प्रसार करणे हाच आपला उद्देश आहे, चॅनलचा हेतू आहे. तर माऊली, जो आपल्या काही सनातन धर्म, जे काही पुराणे ग्रंथ आहे, तर त्यामध्ये गुरुला हे सर्वश्रेष्ठ महत्त्व दिलेलं आहे. तरी देवापेक्षा पण गुरुला जास्त महत्त्व दिलेलं आहे. तर जो व्यक्ती गुरु करतो, गुरुच्या सानिध्यामध्ये राहतो, तो व्यक्ती कधी दुःखामध्ये पडत नाही, संकटामध्ये पडत नाही. आणि जरी करता पडला तर त्याला बाहेर काढण्याची शक्ती त्या गुरुमध्ये असते, त्या गुरुच्या आशीर्वादामध्ये असते. तर प्रत्येक व्यक्तीने गुरु केला पाहिजे, गुरुच्या सानिध्यामध्ये राहिले पाहिजे, गुरुची सेवा केली पाहिजे. आपापल्या क्षमतेनुसार तन मन धनाने गुरुची सेवा केली पाहिजे. तर हाच माझा सांगण्याचा उद्देश आहे. आणि जो काही मी तुम्हाला काही सांगत आहे की एका चांडाळाला गुरुमुळे स्वर्गप्राप्ती झाली, शास्त्रासहित प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी मी तुम्हाला सांगणार आहे की गुरु कसा करावा, गुरुचे नियम काय आहेत. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की जो व्यक्ती आपल्याला गुरु करायचा आहे त्या व्यक्तीची योग्यता ही श्रेष्ठ असली पाहिजे, त्या व्यक्तीपाशी तेवढे ज्ञान असले पाहिजे. गुरु संसारिक असू द्या किंवा ब्रह्मचारी असू द्या, संन्यासी असू द्या, कोणत्याही आश्रमातला गुरु असू द्या, काही अडचण नाही, पण त्या गुरुपाशी योग्यता असली पाहिजे. आणि इंद्रजाल विद्या आणि नारायणी विद्या म्हणजे भगवान शिवची विद्या आणि नारायणाची विद्या दोन्ही पण त्या गुरुपाशी असल्या पाहिजे. दोन्ही विद्याचे ज्ञान त्या गुरुपाशी असले पाहिजे. तोच गुरु तुम्हाला संकटापासून तुमची रक्षा करतो, तुम्हाला चांगले ज्ञान देतो आणि अंधकारातून प्रकाशाकडे तुम्हाला नेण्यासाठी प्रयत्न करतो. काय होते की ह्या ब्रह्मांडामध्ये, या पृथ्वीवर म्हणा, या जगामध्ये म्हणा, तर दोन विद्या ह्या ब्रह्मांडाला चालवत असतात. एक देवताशक्ती, दैत्यशक्ती, नारायणी विद्या, भगवान शिवची इंद्रजाल विद्या. तर ह्या काही ज्या दोन शक्ती आहेत या ब्रह्मांडामध्ये, ह्या ब्रह्मांडाला चालवत असतात. आणि ज्या व्यक्तीपाशी ह्या पूर्ण दोन्ही विद्येचे ज्ञान असते त्या व्यक्तीचे जे काही ज्ञान असते श्रेष्ठ असते. आता कधी कधी काय होतं, एकाच विद्येचा जर गुरु असेल, जसं नारायणी विद्या त्या गुरुपाशी आहे आणि इंद्रजाल विद्या म्हणजे भगवान शिवचं काही ज्ञान नाही, ते भगवान शिवची काही विद्या माहीत नाही, तर तो व्यक्ती पूर्ण होत नाही. ठीक आहे, जसं आपल्या शरीराला दोन हात, दोन डोळे, दोन पाय, दोन कान, तेव्हा आपलं शरीर हे पूर्ण होते. तशा ब्रह्मांडाला ह्या दोन विद्या, दोन शक्ती ह्या चालवत असतात. आणि ज्या काही श आजच्या चालू काळामध्ये पण तुम्हाला काही अनुभव बघायचा असेल, काही चमत्कार बघायचा असेल, तर तुम्ही बघू शकता की सहा महिने दिवस हा मोठा होत जातो आणि सहा महिने रात्र मोठी होत जाते. उत्तरायण आणि दक्षिणायन.
उत्तरायणला देवता शक्ती मानल्या गेलेल्या आहे, दक्षिणायनला दैत्यशक्ती मानल्या गेलेला आहे. त्यामुळं का आजसुद्धा ब्रह्मांडामध्ये दोन शक्ती ह्या कार्यरत आहेत. त्यामुळे ह्या दोन्ही शक्तीचे ज्ञान ज्या गुरुपाशी आहे तो गुरु तुम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करू शकतो. तर हा जो का आपला गुरु कसा करावा, कोणता व्यक्ती करावा याची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आणि गुरुचा जास्तीत जास्त फायदा आपल्याला कसा मिळेल, तर गुरुच्या आपण जास्तीत जास्त सानिध्यामध्ये राहिलं पाहिजे, गुरुकडनं काही शिकलं पाहिजे, ज्ञान घेतलं पाहिजे, उपदेश घेतला पाहिजे, काही मंत्र घेतले पाहिजे, काही सिद्धी घेतली पाहिजे, काही चांगले विचार घेतले पाहिजे. लोक काय करतात की गुरु करतात आणि त्या गुरुला पाच वर्ष दहा वर्ष विसरून जातात. तसे नव्हे तर वर्षातून एकदा तर गुरुपौर्णिमा असते, पण प्रत्येक महिन्यामध्ये जी पौर्णिमा असते त्या पौर्णिमेला गुरुचे दर्शन घेतले पाहिजे, गुरुचा आशीर्वाद घेतला पाहिजे, गुरुकडनं काही शिकलं पाहिजे, काही ज्ञान घेतलं पाहिजे, गुरुच्या सानिध्यामध्ये राहिले पाहिजे, गुरुची भेट घेतली पाहिजे आणि तन्मन धनाने गुरुची सेवा पण केली पाहिजे. कारण की ज्यावेळेस काही गुरुला दक्षिणा दान वगैरे द्यायची विच जेव्हा काही वेळ येते त्यावेळेस लोक म्हणतात की नाही नाही मग गुरु पैसे घेतो म्हणजे गुरु स्वार्थी आहे. तसं नव्हे. तर काय की गुरुनं न मागता ज्यावेळेस शिष्य देतो त्यावेळेस गुरुसुद्धा प-, शिष्याची परीक्षा घेत असतो, गुरुसुद्धा शिष्याचं कधी मन पाहत असतो. आणि ज्यावेळेस शिष्य त्या गुरुच्या परीक्षेमध्ये पास होतो त्यावेळेस तो गुरु खरोखर त्या शिष्याला सहकार्य करतो आणि चांगल्या प्रकारे सहकार्य करतो. काय कारण की गुरुचं जे काही आज आपले आजच्या चालू काळापासून नाही, पहिल्याच काळापासून या काही गोष्टी असतात. जसं द्वापार युगामध्ये महाभारतामध्ये द्रोणाचार्याने अर्जुनाला श्रेष्ठ विद्या दिली, बाकी पण शिष्य होते पण अर्जुनाला का दिली की विश्वास आणि प्रेम ही गोष्ट महत्त्वाची असते. चला तर जो आपला काय आजचा मुख्य विषय आहे की एका चांडाळाला गुरुकृपेमुळे स्वर्गाची प्राप्ती झाली. चांडाळ म्हणजे अतिशय पापी व्यक्ती आणि खूप दरिद्रहीन व्यक्ती, पापी व्यक्ती, ज्या व्यक्तीपाशी चांगले विचार नसतात, जो पाप करतो त्याला चांडाळ म्हणले जाते. आणि अशा चांडाळा गुरुमुळे स्वर्गप्राप्ती झाली. काय बडे बडे काही साधक लोक असतात त्यांनासुद्धा स्वर्गाची प्राप्ती ही लवकर होत नाही आणि चांडाळाला तर अजिबात होत नसते. चांडाळाला तर ब्रह्मविष्णुमय सुद्धा स्वर्गाची प्राप्ती देऊ शकत नाही, तर मग गुरुमुळे कशी झाली आणि याचं शास्त्रासहित प्रमाण काय आहे? तर देवी भागवतामध्ये अध्याय चौदावा स्कंद सातव्यामध्ये नऊ आणि दहा दहावा आणि अकराव्या श्लोकामध्ये याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे, याची माहिती दिलेली आहे. तुम्ही जर तुम्हाला वाचण्याचे काही छंद असेल तर तुम्ही ते वाचू शकता, बघू शकता. त्यामध्ये श्लोक असा आहे, नऊ नंबरचा जो काही श्लोक आहे, उत्पात यथा पक्षी वेगावास्तपसो बलात, जो काही दहा नंबरचा श्लोक आहे, उत्पत्ते गगने राजा गतः शक्रपुरीम यदा, म्हणजे जो काही त्रिशंकू होता, जो काही चांडाळ होता, त्याचं नाव त्रिशंकू होता, तो एक राजा होता, पण ऋषीच्या श्र श्रपामुळे तो चांडाळ बनला होता आणि त्याचं जे काही पुण्य नष्ट झाले होते, तो पापी बनला होता. तर अशा एका चांडाळाला गुरु विश्वामित्रामुळे त्याला स्वर्गाची प्राप्ती झाली होती.
आणि ज्यावेळेस त्याला स्वर्गामध्ये गुरु विश्वामित्राने पाठवलं त्या चांडळाला, त्या त्रिशंकूला, त्यावेळेस त्याला इंद्राने घेण्यास नकार दिला. त्यावेळेस विश्वामित्राने दुसरा नवीन स्वर्ग तयार केला. त्यावेळेस इंद्र राजाने, इंद्रदेवाने घाबरून त्याला पुन्हा स्वर्गामध्ये त्या चांडाळाला, त्रिशंकूला घेतले. म्हणजे गुरुच्या तपोबलामध्ये, गुरुच्या आशीर्वादामध्ये इतका पावर असतो, एवढी ताकद असते की एका चांडाळाला स्वर्गप्राप्ती गुरुमुळे झाली. पण हा विषय काय आहे की आजच्या चालू काळामध्ये, धावत्या युगामध्ये, स्वार्थी युगामध्ये आपण प्रत्येक जीवनामध्ये लोक दुःखी आहेत, समस्यांनी ग्रासून गेलेले आहेत. कोणाला आर्थिक, कोणाला शारीरिक, कोणाला मानसिक समस्या आहेत. पण जे काही पुरातन शास्त्र हे विसरल्यामुळे लोक हे जास्त दुःखामध्ये बुडत आहेत. तर माझ्या मते जो व्यक्ती गुरु करतो, गुरुच्या सानिध्यामध्ये राहतो, तो व्यक्ती संकटामध्ये, दुःखामध्ये सरासरी पडत नाही. आणि त्याच्या दैवाला जरी करता त्याच्या राशीला दुःख आले तरी त्याच्यातून बाहेर काढण्याची शक्ती ही गुरुमध्ये असते. पण त्याला शिष्यसुद्धा तसा निस्वार्थी असला पाहिजे, तन्मन धनाने गुरुची सेवा करणारा असला पाहिजे. गुरुकृपा ही खूप मोठी आहे. त्याची शब्दाने त्याची नवल करता येत नाही किंवा ते शब्दाने आपण किती वेळ जरी करता सांगितलं तरी ते संपू शकत नाही आणि पाच दहा मिनटाच्या व्हिडिओमध्ये सांगणे तर खूप कठीण असते. त्यामुळे गुरुला आपण मनाभावातून वंदन करावे आणि ज्यांनी गुरु नसेल केला त्यांनी गुरु करावा. ठीक आहे, आपल्याला हा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल, छान वाटला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.